Good evening friends. मी माझ्या मुलाशी सहज गप्पा करत असताना तो मला म्हणू लागला, शाळेसाठी तयार राहा, चहा पिण्यासाठी तयार राहा, अभ्यास करण्यासाठी तयार व्हा, गृहपाठ करण्यासाठी तयार राहा किंवा व्हा, गावाला जाण्यासाठी तयार राहा किंवा व्हा, मदत करण्यासाठी तयार व्हा, पाणी पिण्यासाठी तयार व्हा, जेवण तयार करण्यासाठी तयार व्हा, जेवण घेण्यासाठी तयार व्हा. अशा प्रकारची वाक्ये जेव्हा तो माझ्याशी मराठीमध्ये बोलत होता तेव्हा त्याच्या मनात एक प्रश्न आला आणि तो प्रश्न त्याने पटकन मला विचारला की आता मी जेवढी मराठीतील वाक्य बोलली ही सर्व वाक्य इंग्रजीमध्ये करता येतील का, असा माझ्या मुलाचा मला प्रश्न होता. मग मी माझ्या मुलाला लवकर उत्तर दिले, कोणताही विलंब न करता, उशीर न करता मी लगेच तात्काळ त्याला उत्तर दिलं की तू जेवढी वाक्य मराठीमध्ये बोललास तेवढी सर्व वाक्य आपण चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार सहज इंग्रजीमध्ये तयार करून आपण बोलू शकतो. त्याला आनंद झाला. मग तो मला म्हणाला, मला त्या पॅटर्न तो पॅटर्न द्या आणि त्या पॅटर्ननुसार ही सर्व मराठीतील वाक्य कशी बोलायची ते सांगा. मी त्याला सांगितलं की सुरुवातीला तुला जर अशी वाक्य इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर सुरुवातीला तू गेट हा शब्द घे. गेट शब्द घेतल्यानंतर ready हा शब्द घे. Ready हा शब्द घेतल्यानंतर for हा शब्द घे आणि त्याच्यानंतर ज्या कामासाठी तयार व्हायचं आहे तो शब्द घे. म्हणजे पॅटर्न कसा तयार झाला बघा, Get plus ready plus for plus word. मग आता Get ready म्हणजे तयार व्हा किंवा तयार राहा, for म्हणजे जे आपल्याला करायचं आहे त्यासाठी. Get ready plus for plus word या चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार मी त्याला आता एक एक वाक्य सांगू लागलो. तर त्या सर्व वाक्यांचा तुम्ही देखील अभ्यास करा आणि सहज तुम्ही अशी वाक्य बनवू शकतात. पहिलं वाक्य आहे, पार्टीसाठी तयार व्हा.
आता तयार व्हा म्हणजे काय? Get ready. साठीसाठी फॉर आणि the party म्हणजे पार्टीसाठी. पार्टीसाठी तयार व्हा. तर आपल्या सूत्रानुसार गेट घ्यायचं आहे, त्याच्यानंतर ready हा शब्द घ्यायचा आहे, त्याच्यानंतर फॉर हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर वर्ड, की ज्या कामासाठी आपल्याला तयार राहायचं आहे, ज्या कामासाठी आपल्याला तयार व्हायचं आहे, तो शब्द आपल्याला घ्यायचा आहे. मग पार्टीसाठी तयार व्हा तर get ready for the party. मग तयार व्हा किंवा तयार राहा यासाठी Get ready हा शब्द इंग्लिशमध्ये लक्षात घ्या. फॉर म्हणजे साठी आणि the party म्हणजे पार्टीसाठी. Get ready for the party, पार्टीसाठी तयार व्हा. दुसरं वाक्य आहे रात्रीच्या जेवणासाठी तयार व्हा. Get ready for dinner. तयार व्हासाठी Get ready, साठीसाठी फॉर आणि जेवणासाठी for dinner. Get ready for dinner. त्याच्यानंतर सहलीसाठी, प्रवासासाठी तयार व्हा. Get ready for the trip. Get ready for the trip. पावसासाठी तयार राहा. Get ready for the rain. म्हणजे आता काही तासांनी किंवा काही दिवसांनी पावसाचं आगमन होणार आहे, तर पावसासाठी तयार राहा म्हणजे get ready for the rain. अतिशय सुंदर वाक्य आहेत बघा, बोलायला देखील अतिशय सुंदर वाटत आहेत. I am enjoying this sentences. Are you enjoying or not? I don't know. मला माहीत नाही तुम्हाला मजा येते की नाही, पण संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील अशा प्रकारची वाक्य बोलू शकतात. Get ready for work, कामासाठी तयार व्हा. त्याच्यानंतर झोपण्यासाठी तयार व्हा. Get ready for bed. उन्हाळ्यासाठी तयार राहा. Get ready for summer. म्हणजे आता काही दिवसांनी उन्हाळ्याचं आगमन होणार आहे, तर get ready for summer, उन्हाळ्यासाठी तयार राहा. कार्यक्रमासाठी तयार व्हा. Get ready for the show किंवा get ready for the program. परीक्षेसाठी तयार व्हा. Get ready for the exam, म्हणजे त्यासाठी अभ्यास करा, तयार व्हा. चाचणीसाठी तयार व्हा. Get ready for the test. आणि खाली लिहिले आपण चव्हाण टीचिंग पॅटर्न. आपण इंग्रजीतील आणि मराठीतील प्रत्येक वाक्यासाठी आपण आपल्या परीने पॅटर्न तयार करत असतो की एकदा का आपल्याला पॅटर्न लक्षात आला तर with the help of this pattern you can make thousand of sentences. That is my mission and vision only, that's all, right? पुन्हा आपल्याला प्रॅक्टिस करता यावी त्यासाठी अजून वाक्य आहेत बघा, अजून आपण सराव करूया. खेळासाठी तयार व्हा. Get ready for the game. Get ready for the game. खेळासाठी तयार व्हा. फिरायला जाण्यासाठी तयार व्हा. Get ready for a walk. Get ready for a walk. आपण मॉर्निंग वॉक करतो, बरोबर आहे की नाही? तर फिरायला जाण्यासाठी तयार व्हा. Get ready for a walk. मजेसाठी तयार राहा. Get ready for fun. Get ready for fun.
बदलासाठी तयार राहा. Get ready for change. कारण की change is the law of nature. परिवर्तन संसार का नियम है, राईट? एका मोठ्या दिवसासाठी तयार राहा. Get ready for a big day. Get ready for a big day. आश्चर्यासाठी तयार राहा. Get ready for a surprise. आपण एकमेकांना दैनंदिन जीवनात आनंद मिळवण्यासाठी, आनंद देण्यासाठी एकमेकांना सरप्राईज, आश्चर्य देत असतो, राईट? म्हणून आश्चर्यासाठी तयार राहा. Get ready for a surprise. बैठकीसाठी तयार व्हा. Get ready for the meeting. वर्गासाठी तयार व्हा. Get ready for class. म्हणजे आता आपल्याला क्लासमध्ये जायचं या अर्थाने. Get ready for class. वर्गासाठी तयार व्हा. पाहुण्यांसाठी तयार व्हा. Get ready for the guest. म्हणजे ते जसे आले तसे आपल्याला त्यांचं स्वागत करायचं आहे, म्हणून पाहुण्यांसाठी तयार राहा. Get ready for the guest, right? तर या ठिकाणी देखील खाली मी लिहिलेले चव्हाण टीचिंग पॅटर्न, राईट? तर या पॅटर्ननुसार आपण हजारो वाक्य तयार करू शकतो. फक्त मी दिलेला पॅटर्न वापरा. You will be master in English. इंग्रजीचे मास्टर होणार तुम्ही, राईट? पुन्हा आपल्याला सराव करता यावा त्यासाठी अजून काही वाक्य आहेत, बघूयात. बघा, मिठीसाठी तयार राहा म्हणजे get ready for a hug. एकमेकांना आलिंगन देणे. हा, get ready for a hug. मिठीसाठी तयार राहा. तयार राहा किंवा तयार व्हा एकच. हा, निकालांसाठी तयार राहा. Get ready for the result. मग तो परीक्षेचा निकाल असेल, निवडणुकीचा निकाल असेल, एखाद्या स्पर्धा परीक्षेचा निकाल असेल, राईट? नवोदय विद्यालय परीक्षेचा निकाल असेल, बी टी एचचा निकाल असेल, एम टी एचचा निकाल असेल, तर निकालांसाठी तयार राहा. Get ready for the result. स्थलांतर, जागा बदलण्यासाठी तयार व्हा. Get ready for the move. यशासाठी तयार राहा. Get ready for success. Get ready for success. यशासाठी तयार राहा. कॉन्सर्टसाठी म्हणजे संगीत कार्यक्रमासाठी तयार व्हा. Get ready for the concert. Get ready for the concert. समुद्र किनाऱ्यासाठी बीच तयार व्हा. Get ready for the beach. कृती ॲक्शनसाठी तयार व्हा. Get ready for action. धड्यासाठी तयार व्हा. Get ready for the lesson. म्हणजे today I am going to teach you a new lesson, so that I am telling get ready for the lesson, right?
चित्रपटासाठी तयार व्हा. Get ready for the movie. कधी कधी आपल्याला कंटाळा येतो, तर आपण आपल्या कुटुंबासोबत, परिवारासह कधी कधी एक मौज मजा म्हणून, एक विरंगुळा म्हणून पिक्चर, चित्रपट बघ बघण्यासाठी जात असतो. तेव्हा आपण बोलू शकतो, Get ready for the movie. चित्रपटासाठी तयार व्हा. पुन्हा खाली लिहिलंय मी चव्हाण टीचिंग पॅटर्न. तर निश्चितच बघा, हा व्हिडिओ ऐकला, आपला व्हिडिओ ऐकला असेल, पाहिलेला असेल तर कॉमेंट्स करा, लाईक करा, डिसलाईक करा, काहीही करा, पण करा. आणि मी नेहमी सांगतो, तुमची स्वतःची एक नोट्स तयार करा, तुमच्या वहीमध्ये हे लिहून ठेवा. जगातली सर्वोत्तम आपली इंग्लिश स्पीकिंगची नोट्स तुम्ही स्वतः तयार करणार, इतका मला तुमच्यावर विश्वास आहे. राईट? हे पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघण्यापेक्षा आपल्या वहीमध्ये नोट करून ठेवा आणि इंग्रजी शिका. आपल्याला कोणतंही ॲप्स डाउनलोड करण्याची गरज नाही, कुठंही महागडा क्लास लावण्याची गरज नाही. With the aid of my Chavan's teaching pattern, you can develop your spoken, you can develop your communication skill, you can develop your English language skills, right? Many sentences you can make with the help of your own handwriting notes, right? तर आपण व्हिडिओ पाहिला, ऐकला, त्याबद्दल thank you very much, धन्यवाद. Nice to talk with you, nice to meet with you with the help of my everyday's videos.